सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी पुन्हा एकदा पलटी मारली आहे. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून विधानसभेला माजी मंत्री अजित घोरपडे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचं काही दिवसांपूर्वीच खासदार पाटील यांनी सांगितलं होतं. त्याला काही दिवस होत नाही तोच आज राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत तासगाव कवठे महाकाळाचे पुढचे आमदार रोहित पाटीलच असतील अशी ग्वाही दिली. त्यामुळे विशाल पाटील यांच्या युटर्न सांगलीत आता चांगला चर्चेत आहे. रोहित दादा, तुम्ही काही काळजी करू नका, कोणतंही टेन्शन घेऊ नका, राजकारण चालत राहणार, काही गोष्टी होत राहणार, पण तासगाव कवठे महाकाळ मतदारसंघातून रोहित पाटील यांच्या रूपाने लोकांसाठी झटणारा, आपलासा वाटणारा, आपला मुलगा, आपला धाकटा भाऊ म्हणून काम करणारा एक चांगला आमदार तुम्हाला देण्याची इच्छा शरद पवार यांनी बोलून दाखवली आहे. ती जबाबदारी सर्वांनी घ्यायची आहे. राजकारणात ज्यांचे वडील लवकर गेले त्यांना काम करताना अनेक अडचणी आल्या, त्या तरुणाच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे असं आवाहनही विशाल पाटील यांनी केलंय. काही दिवसांपूर्वी विशाल पाटील यांनी खानापूरमध्ये एकनाथ शिंदे गटाचे सुहास बाबर यांना पाठिंबा देण्याची घोषणा केली होती. आता त्याबाबत महाविकास आघाडीत वाद रंगलेला असतानाच त्यांनी घोरपडे यांच्या पाठिंब्याबाबत सूचीवाद केलं होतं. मात्र त्यावर त्यांनी लगेच आपल्याला असं म्हणायचं नव्हतं असं स्पष्टीकरण दिलं होतं. त्यामुळे विशाल पाटील यांच्या युटर्नची आता एकच चर्चा आहे. विशाल पाटील म्हणाले की तासगाव कवठे महाकाळ मतदारसंघाची निवडणूक लवकरच लागणार आहे. जयंत पाटील साहेब, प्रामाणिकपणे काम करून तुमच्या पक्षाचा आमदार रोहित पवार यांच्या रूपाने निवडून द्यायचा आहे. वसंतदादा कुटुंबाने रोहित पाटील आणि सुमन वहिनींना शब्द दिला आहे. रोहित पाटील यांच्या पाठीशी यावेळी मी एकटाच नाही तर संपूर्ण वसंतदादा कुटुंबीय, आमच्या घरातील प्रत्येक व्यक्ती, वसंतदादांच्या विचारांचा प्रत्येक व्यक्ती ही ठामपणे रोहित पाटील यांच्या पाठीशी उभा राहील. रोहित RR Patil यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात बोलताना खासदार विशाल पाटील यांनी पुन्हा पलटी मारत तासगाव कवठे महाकाळ मतदारसंघातून पुढचा आमदार रोहित पाटील हेच असतील असं स्पष्टीकरण सांगितलंय. यावेळी व्यासपीठावर खासदार सुप्रिया सुळे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि रोहित पाटीलही उपस्थित होते. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.